माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आरणगाव, तालुका बार्शी येथील एक दाम्पत्य दुचाकीवरून लग्न सोहळ्यास निघाले होते. इतक्यात मागून आलेल्या दुचाकीस्वारांनी अडवून पुढे रोड चेकिंग सुरू आहे, आम्ही LCBचे पोलीस आहोत, हातातील सोन्याच्या अंगठ्या खिशात ठेवायला सांगून त्यांची दिशाभूल करून नकली सोन्याची पुडी त्यांना देत खऱ्या 2 तोळ्यांची पुडी घेऊन पसार झाल्याची धक्कादायक घटना घडली असून याबाबत जगन्नाथ राजाराम झोडगे, वय वर्ष 50, राहणार आरणगाव, तालुका बार्शी यांनी शहर पोलिसात 1 लाख रुपयांच्या 4 अंगठ्या चोरून नेल्याची तक्रार दिली असून पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हे पत्नीसह दुचाकीवरून माढा तालुक्यात तुर्कपिंपरी येथील लग्न सोहळ्यामध्ये कुर्डवाडी रोडवरून निघाले होते. पाठीमागून एका मोटरसायकलवर 35 ते 40 वयोगटातील दोन अनोळखी जवळ आले आणि म्हणाले, आम्ही LCB विभागाचे पोलीस आहोत, पुढे चेकिंग चालू आहे, तुमच्या हातातील सोन्याच्या अंगठ्या काढून ठेवा. त्यांच्यापैकी समोरून चालत येणाऱ्या एकाने जोडगे यांना एक कागद देऊन त्या कागदामध्ये बोटातील सोन्याच्या अंगठ्या काढून ठेवण्यास सांगितले. त्यांच्यावर विश्वास ठेवून जोडगेंनी हातातील प्रत्येकी 5 ग्रॅम सोन्याच्या 4 अंगठ्या एका पुडीमध्ये बांधून अनोळखी व्यक्तीच्या हातात दिल्या. ती पुडी फिर्यादीच्या हातात खिशात ठेवायला दिली, परंतु त्या अनोळखी व्यक्तीने हात चालाकी करीत पांढऱ्या रंगाची पुडी खिशात घालून दिशाभूल करत नकली अंगठ्याची पुडी दिली. त्यानंतर ते तिघेजण तिथून पसार झाले. त्यानंतर फिर्यादीने लगेचच खिशातून पुडी उघडून पाहताच त्याला स्वतः ठेवलेल्या अंगठ्या दिसल्या नाही व त्याने लगेच पोलीस ठाणे गाठून आपली फिर्याद नोंदवली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.